मुसळधार पाऊस आणि खड्ड्यांचा सामना करत मुंबईकर कोकणात दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. पण त्यामुळे मुंबई-गोवा महामार्गावर वाहनांची प्रचंड मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सध्याच्या परिस्थितीनुसार आता माणगावमध्ये वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसत आहेत. लोक अक्षरशः गाडीतून उतरून बाहेर आलेले आहेत. रस्त्यात असलेले खड्डे, रस्त्याची सुरू असलेली कामं यामुळे वाहतूक कोंडी होत आहे. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा सध्या मुंबई-गोवा महामार्गावर पाहायला मिळत आहेत. स्वर्गाहून सुंदर आमचा कोकण नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून 20 तासांपूर्वी शेअर करण्यात आलेला हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ व्हायरल होत असून एका रात्रीत अर्धी मुंबई रिकामी करायची ताकद फक्त कोकणी माणसात आहे. जायची किती ती हौस, देव बोलवतोय आमचा, अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओवर नेटकरी देत आहेत.